2 नंबरची जर्सी.
खरोखरच 2 नंबरची जर्सी म्हणजे एक जबरदस्त ऑलराऊंडर, जबरदस्त रायडर आणि प्लीज
स्कोर बोर्ड
अपडेट करा प्लीज.
बिघडलंय का? दमला तो पण दमला. ओके, किती मेहनत कर.
अक्कादेवी पांडापूर वरून नंबर 2चा खेळाडू. वा, जबरदस्त चपलता, क्विक ऍक्शन आणि 2 गुणांचा. आणि प्रज्योत नागटे जर्सी नंबर 11, मजबूत शरीर यष्टी, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे.
आणि पुढील मान सन्मान होत आहे तो पालघर गावाची शान ज्यांनी बंगडी उंचावली असा इंडियन आर्मी मध्ये आहे, त्यांचा सन्मान करतील ओम शक्तीपीठ महाराज प्रशांत महाराज यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. वसंतदादा म्हात्रे इंडियन आर्मी, आपण मंचावर यायचं आहे. आपला यथोचित मान सन्मान होत आहे. तरी यथोचित मान सन्मान होत आहे इंडियन आर्मी वसंतदादा म्हात्रे याचा, त्यांचा मान सन्मान करतील आपले ओम शक्ती पीठ महाराज प्रशांत महाराज यांच्या हस्ते त्यांचा यथोचित मान सन्मान, त्यांना एक माहिती शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालघर आयोजित भव्य दिव्य स्पर्धा दमदार आमदार महेंद्र शेठ दरवर्षी सुद्धा 200 पेक्षा अधिक सन्मान झाले होते आणि आज सुद्धा 200 पेक्षा अधिक सन्मान इथे करण्यात आलेले आहेत.
खारकाली संघाचा एक उगवता तारा दर्शन नाईक. खूपच अशी मेहनत खारकाली संघासाठी त्याची. रिकाम्या हाताने परततोय. प्रत्युत्तर 2 नंबरची जर्सी. 2 नंबरच्या जर्सीमध्ये काहीतरी आहे बघा प्रकाश म्हात्रे.
सवालच नाही आतापर्यंत जर्सी आणि या 2 नंबर जर्सी पासून आता मात्र सावध राहायला लागेल. हॅलो, सहजगत्या खेळाडूला टिकून जातो. काय म्हणावं या खेळाडूला.
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन मध्ये
यातून जो संघ जिंकेल तो संघ जाईल 1 आणि 2 बक्षीस मिळवायला.
मात्र एक गुणांची कमाई करतोय. पालकर गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री सचिन गोविंद म्हात्रे, आपण प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर आपली बसण्याची व्यवस्था पेव्हलियन मध्ये केलेली आहे.
ग्राउंड नंबर 1 झाला का ग्राउंड नंबर 2 झाला काय? जर्सी नंबर 2 हे अतिशय घातक, त्याच्यापासून जर सावध राहिला तर बरं. 2 नंबरची जर्सी आणि खेळाडू सुद्धा 2, आणि खेळाडू पण असं मला वाटतंय भाई भाई. कृपया चेष्टा नको. तर सामन्याला सुरुवात.
बात करती.
आकादेवी पांडापूर संघाचा खेळाडू श्रीराम कालीच्या प्रांगणात अतिशय संत गतीने सर्व्हिस.
Jersey number 7 Mangesh, Jersey number 7 कुठपर्यंत देतोय आपल्या संघाला 7, पाहूया. आणि एक जबरदस्त पकड. जर्सी नंबर 2,
जर्सी नंबर 2 कधीच दमत नाही. सामना संपेपर्यंत रेड मारणार. सगळे सर्व सामन्यांचा इतिहास आहे. जर्सी नंबर 2 लास्ट पर्यंत रेड मारतात.
माझा मित्र आदेश मला वाटते 2 नंबरची जर्सी घातलेल्या खेळाडूला लाजवतोय, परंतु
तरी आता खारकालाई संघाचा रजत नागटे रेड साठी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. आहे. दक्ष अनिल म्हात्रे. दक्ष अनिल म्हात्रे मान सन्मान होत आहे.
अरे पांडापूर संघ, कुणीतरी एक दुसरा नंबरचा खेळाडू पाठवा.
यथोचित मान सन्मान होत आहे कुमार दक्ष अनिल म्हात्रे. तुम्ही द्या.
लक्ष ठेव.
सध्या स्थिती आकादेवी पांडापूर हा संघ 10 गुणांनी आघाडीवर आहे.
करायचा आहे आणि आल्यानंतर
इकडे गेलो बाबू. पाय मोडतील नाही तर.
प्रज्वल.
बस चौडा कबला आई रे बाबा. प्लेअर आई तुझा असं गेलं की आउट देत ना, त्याला माहिती नाही मग.
पॉइंट कमाई करतोय 2 नंबरची जर्सी पांडापूर संघ. क्या बात है.
मला वाटतं प्रत्येक फेरीमध्ये 2-2 गडी टिपतोय, यासाठीच 2 नंबरची जर्सी घातली असावी बहुतेक.
अलिबाग मुरुडचे दमदार आमदार महेंद्रसिंह दळवी यांचा हा
सर सर बोल.
आणि नंबर 1.
चालू सामना संपल्यानंतर सेमीफायनलचा दुसरा सामना पवनपुत्र पालकार वर्सेस मुंडानिय. सामना संपल्यानंतर त्वरित यायचा आहे. हा. सामना जिंकलेला आहे. कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता सामना.